Navnirman सेनेच्या शाखेबाहेर एकंदरीत आपण जर पाहिलं तर किशोरीताई पेडणेकर हे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेबाहेर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेबाहेर आपण जर पाहिलं तर atal bihari vajpayee, भाजपचे ज्येष्ठ नेते, देशाचे ज्येष्ठ नेते यांचा फोटो आणि यांच्याच फोटोला आपण जर पाहिलं तर आता या ठिकाणी प्रार्थना जी आहे ती किशोरी पेडणेकर असतील, त्याचबरोबर sandeep deshpande यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळते.
ताई, काय सांगाल, कशा पद्धतीने?
ओके ओके.
ताई, आज तुम्ही मनसेच्या शाखेत आलेला आहात आणि मनसेच्या शाखेवर या ठिकाणी atal bihari vajpayee यांचा फोटो बघायला मिळतोय. तुम्ही नमस्कार पण केलं, काय नेमकं मागणं केलं?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलंय. मला आठवतंय, अटल बिहारी वाजपेयींच्या एका वाढदिवसाला मोहन रावलेंच्या माध्यमातून आम्ही दिल्लीमध्ये वाढदिवसाला सुद्धा गेलो होतो. या भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय सुसंस्कृत असं नेतृत्व ज्या या महाराष्ट्राने पाहिलं आणि त्यांचं एक वाक्य होतं की काही गोष्टी ज्या भ्रष्टाचाराच्या असतील किंवा कॅरेक्टरलेस, तर चिमट्याने सुद्धा मी शिवणार नाही, असे सुसंस्कृत आणि महाराष्ट्राची, हिंदुस्थानची इब्रत राखणारे atal bihari vajpayee.